नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय सुंदर मऊसूद असा दाणेदार आंब्याचा शिरा बनवणार आहोत. शिरा बनवण्यासाठी आपण कोणत्याही आंब्याचा वापर करू शकतो, परंतु इथे मी हापूस आंब्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे शिराला रंग अतिशय सुंदर आलेला आहे. शिरा आपण नेहमी बनवतोच, परंतु आंब्याचा शिरा बनवताना काही गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्यात, ज्यामुळे आपला शिरा अतिशय सुंदर बनतो. मला खात्री आहे की तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, पसरट भांडंच घ्यावं शक्यतो, आणि पाऊण वाटी इतकं तूप घेतलेलं आहे. त्यापैकी दोन चमचे तूप मी पहिल्यांदा भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता एक वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने मी तूप मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी रवा मोजून घेतलेला आहे. असं दोन चमचे तुपामध्ये पहिल्यांदा रवा छान भाजून घ्यायचा, कारण कसं आपण एकदाच तूप ओततो मग कसं रवा पटपट भाजता येत नाही आणि मग आपल्याला पाहिजे तसा मऊसूद दाणेदार शिरा बनत नाही. त्यामुळे पहिल्यांदा असं थोडा तुपामध्ये रवा आपण छान भाजून घेतलेला आहे. नंतर आपण उरलेलं सर्व तूप रव्यामध्ये घातलेलं आहे. तूप घालून घेतल्यानंतर आपण रवा छान असा घोळवून घेणार आहोत तुपामध्ये चार पाच मिनटं. त्यामुळे कसं होतं, एकदम रवा हलका फुलका होतो आणि असा माव्यासारखा तयार होतो आणि मग आपला शिरा देखील सुंदर लागतो. हे पहा, असं छान मुरवून घ्यायचं तूप रव्यामध्ये. हे पहा, इतपत असं घोळवून घ्यायचं. मग आपण यामध्ये पाऊण वाटी इतकी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे आपल्या शिऱ्याला. आता यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आंब्याचा शिरा बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, दाणेदार जर शिरा आपल्याला बनवायचा असेल तर पाणी थोडं कमी घालायचं, कारण आपण आमरस घालणार असतो त्यामुळे. आता पाणी घातल्यानंतर थोडं वाफवून घेऊया. एक पाच मिनटं शिरा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे.
पाच मिनिटांनंतर बघा शिरा छान वाफलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत मोकळा असा शिरा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये आमरस घालून घेऊया. आंब्याचा शिरा बनवताना आपल्याला आमरस सर्वात शेवटीच घालायचा आहे. हे पहा, इथे मी संपूर्ण आमरस, एका आंब्याचा आमरस काढलेला होता तो संपूर्ण घालून घेतला आहे. हापूस आंब्याचा आहे आमरस, त्यामुळे कलर देखील बघा किती सुंदर आलेला आहे. आंब्याचा शिरा बनवताना इथे मी पाण्याचा वापर केला होता. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता, परंतु कसं शिरा जर आपण एका दुसरा दिवस ठेवणार असू तर मग दूध घातल्यानंतर थोडासा खराब होण्याची शक्यता असते. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे म्हणून थोडंसं पाणीच वापरायचं. हे पहा किती सुंदर मऊसूद असा शिरा आपला तयार झालेला आहे. आता थोडंसं एक दोन मिनटं वाफवून घेऊया. मग आपण यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे, आवडत असतील तर, नाही घातले तरी हरकत नाही. अतिशय सुंदर लागतो चवीला अशा प्रकारे बनवलेला आंब्याचा शिरा. आपल्या चॅनलवरती मी अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या कोकणी रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही नक्की बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शिरा आपला तयार झालेला आहे. छान वाफवून मस्त मऊसूद मोकळा शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडेसे मी बदामाचे काप करून घातलेले आहेत. हे पहा, छान मिक्स करून घेऊया आणि तयार आहे मग आपला शिरा सर्व करण्यासाठी. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त आंबे खा आणि खुश राहा.